करता.
माझं नाव विष्णू महादेव काळे, दलित पँथरमधला पारधी समाजाचा अध्यक्ष. माझ्या कुटुंबाला आज, माझं जे कुटुंब आहे म्हणजे आज पाचवी पिढी चालू आहे. ज्या ठिकाणी मोहा खामसवाडीमध्ये, मोहामध्ये, तिथं माझी पाचवी पिढी ज्या गायरांमध्ये आहे, आज पाचवी पिढी आहे. आणि ह्या टायमाला आजपर्यंत आम्हाला गावच्या लोकांना काय बोलले नाही की तुम्ही मैत पुरू नका, ठेवू नका. मग आता माझा चुलता ह्या ह्या खिशामध्ये गेला, मग याने आमची चुलत्याची माहीत अडवली की तुम्ही पुरायचं नाही. का पुरायचं नाही? तर तुम्हाला एवढी दिलेली आहे. किती? 5 गुंठे, 5 एकराची 5 गुंठे दिली. मग आम्ही का म्हणलं, बाबा आमचे 5 एकर आहे, तू 5 गुंठे कसं काय? 5 गुंठे कशाला आम्ही दिलेले आहेत? ते आपल्या टावरला दिलेले आहेत. मग टावर सोडून आम्ही म्हणलं की जी आहे जमीन ते आम्हाला जमीन सोडा. आता यांची माग ही का म्हणाले की आम्ही इथं आमची शिलांगण खेळताव, इथं आम्हाला गाव ठाणा करायचंय, मग दवाखाना तिथं केला, दवाखान्याला मारलं ऐका, दवाखाना केलं ते सगळ्यासाठी केलं, दिले त्याला आम्ही. दवाखाने का तर सर्व समाज येतोय. मग आता माझं काय म्हणणं आहे, आमचं म्हणणं काय की बाबा आज तुम्ही पाच कुटुंब, पाचवी पिढी आली, पाचवी पिढी कुटुंब होते, पाच गेले तिथं, तेव्हा तुम्ही का अडवलं नाही? आज की आमचं म्हणणं आहे की आमचं जी 5 एकर आहे, ज्या ठिकाणी मैत पुरलेली आहे, ही 5 एकर आम्ही सोडू शकत नाही. जर माझं जीवन बी ते मिळाला आणि जर ठार बी झालो तर ही माझ्या आम्हाला ही न्याय भेटल्याशिवाय सोडित नाही.
मागणी काय आहे तुमची?
मागणी माझी आहे 5 एकर आणि माझ्या लोकांवर जे आगामा केला आहे, माझा भाऊ खुद पाणी पाजवले, त्या माणसाला गोड बोलून साहेबानं त्यांचं ऐकून गोड बोलून त्याला तुरुंगात टाकीतलं. माझी भावजा एक आहे, माझी एक सून आहे, एक माझे पुतणी आहे, एक पुतणी आहे. यांना गोड बोलून जी आता बोलणार आहे तर त्याला दिवसंसुद्धा सोडू दिले नाही. काय ते आता मध्ये आहे तरी कडी ती कडी माझी एवढी मागणी आहे, सरकार कलेक्टर साहेब, SP साहेबाला, सगळ्यांना माझी मागणी आहे. आदिवासी समाज बोलतोय तर माझी मागणी आहे की कडीत कडी जेवढे यांनी दिलेल्या हे 1800 एकर टाकीतलं आहे, ही पैसे भरण्यासाठी पैसे घेऊन जाते, साहेबाला देते आणि त्या साहेबाला सोडून देते. मग आम्ही कुठवर, आम्ही गरीब लोक कुठवर बसायचे? म्हणून आम्ही आमची न्याय झाल्याशिवाय आम्ही उपोषण तोडीत नाही.
काय नेमकं काय मागणी तुमची?
माझी मागणी काय म्हणलो की त्यांना एक अटक करणं, एक अटक करणं.
कुणाला अटक करणे?
आणि ते ज्याचे नाव आहेत, आता जी नाव आहेत ना मडके, आता एवढं काय माणसाला की त्यांना जी आम्ही दिलेले आहे हे लोकांना अटक करीत नाही, त्यांना अटक हे करावं. एक आमची मागणी जी आहे, आमची मसाम भूमिका आहे ती 5 एकर आम्हाला द्यावं. टावर जे असेल ते काढावं. आता आम्ही आमच्या देखत आमची सह्या घेतल्या नाही, काय नाही. तुम्ही कुणाच्या आहे लोकांचे तुम्ही पैशासाठी घेतले का? तुम्ही जे घेतलं ना पैशासाठी केलं ना, तुम्ही जे केले गाव लोकांना, सरकार पैशासाठी बसलं का? आज आम्हाला तर राहायला घर नाही, बसायला जागा नाही, गावात गेलं तर घर नाही, रानात गेलं शेत नाही. हो, आणि आतापर्यंत त्यांची एवढं असून बी हिने आमच्यावर बहिष्कार का टाकितला की गाव बंद, ह्यांना गावात काही सामान द्यायचं नाही काय. आमचे लेकरं टटा टटा उपाशी मारायला. आता शाळेवाली लेकरं जाऊ देत नाही, दूध घालायला जाऊ देत नाही, मग जनावरं सोडायला गेले त्याला हान मार करायचं. ही सगळ्या गाव लोकांचा यांना त्रास आहे. यांना जल्दीची जल्दी अटक करावं आणि माझी जी मागणी आहे ती पूर्ण करावं.